नमस्कार मित्रांनो, आजचा आपला हा कळसुबाईचा ट्रेक आपण आता त्या बेस विलेजला पोचलो आहे. म्हणजेच बारी म्हणजे हे विलेज जे आहे, तर हे बारी विलेजच्या इथं आपण आता पोचलो आहे. आणि हा जो हायेस्ट पीक तुम्हाला दिसतो आहे हा आहे कळसुबाई. इथं आपल्याला वॉक करायचं आहे. आपला ट्रेक नाईट ट्रेक असेल आणि आपण एक साधारण थोडंसं ऊन उतरलं, म्हणजे सूर्य मावळला की त्यानंतर आपण वॉक करणार आहे. म्हणजे ट्रेक आपला चालू होईल आणि ट्रेक चालू झाल्यानंतर मग हळूहळू करत आपण मस्तपैकी वरती कळसुबाई या शिखरावरती पोहोचणार आहे. आता ॲक्च्युली सांगायचं झालं तर आहे ना, ह्या बेस विलेज जे बारी विलेज आहे इथं आहे आपण आता. इथून सुद्धा ट्रेक करू शकता. ट्रेक कळसुबाईचा हा जो ट्रेक आहे हा 3-4 गावातून तुम्हाला करता येतो. बारी विलेज हे सोपं विलेज आहे. तर ह्या बारी विलेजमध्ये जेव्हा मी आलो इथं फार गर्दी मला दिसली. ही बघा, हे ॲक्च्युली इथं ह्यांची यात्रा होती. आणि दुसरं जे एक तुम्हाला सांगावंसं वाटतं ते इथं कुस्तीचा आखाडा भरला आहे, तो पण तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतो मस्त. हे नगर जिल्ह्यातलं गाव आहे. इथून 500 मीटरवरतीच नाशिक जिल्ह्याची बाउंड्री आहे. एकच मिनिट.
ऐका मानेर रंदा ही 600 रुपयाची पकड होती. काटा कुस्ती झाली पाहिजे, सोडवली जाणार नाही.
तर फायनली जसं मगाशी तुम्हाला म्हणलं, आम्ही नाईट ट्रेक चालू केलेला आहे. आता संध्याकाळचे जवळपास 6च्या आसपास वातावरण. किती वाजले ते शंतनू?
आता वाजले आहेत
ओके.
घे घे.
7 वाजून 10 मिनिटं.
7 वाजून 10 मिनटं ना? 7 वाजून 10 मिनटं ना? 7 वाजून 10 मिनटं. पुढं आपल्यासोबत बाळू आहे. बाळू जसं सांगेल त्याप्रमाणे आपण तसं वॉक करत करत जाणार आहे. आता ही शेतातून चाललो आहे. हां, मस्त, छान, ओके.
एक लोखंडी शिडी आणि अजून एक लोखंडी शिडी वर.
आता किती वाजले? टाइम काय आला आबा?
तू खूप पण सर्वे
9 वाजले ना?
10ला पोहोचतो.
ऑलमोस्ट आपण 50% ट्रेक कंप्लीट केलाय.
पॉवर आहे तुझ्यात. स्ट्रॉंग आहे.
घसरले ना खाली?
कोण?
तुम्ही.
आम्ही घसरलो नाही रे, पण तुझ्यात एनर्जी फार आहे. घसरलो.
बारक्या ते हाती ते लय चिवट ठेवून खेळतो, तो लय सायकल मानूनच खेळतो. रनिंगला ह्याला त्याला पहिलं असतं सायकल चालवून लय अजिब आहे.
रात्री आम्ही साधारण 11 वाजता पोहोचल्यानंतर सकाळी पहाटे 5:30ला जेव्हा उठलो तेव्हा ही क्षितिजाची लाली तुम्हाला समोर दिसते, जो भगवा रंग पूर्ण क्षितिजावर पसरला आहे. जिथं आम्ही नाईट कॅम्पिंग केलं होतं तिथला हा सुंदर असा नजारा. सूर्योदय बरोबर झाल्यानंतर आम्ही हा कॅप्चर केला होता. लाल बुंद सूर्याचा गोळा. Highest peak of Maharashtra, Kalsubai. अध्यक्ष, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आज पुष्कराचा वाढदिवस आहे आणि आम्ही कळसुबाईच्या या highest peak Maharashtra, highest peak of Maharashtra इथं आलो आणि त्याचा वाढदिवस आम्ही इथं साजरा केला. आमच्या ग्रुपचा अध्यक्ष आहे. ॲक्च्युली स्कॉर्पियन हायकर्स हा जो आमचा ट्रेकिंगचा ग्रुप आहे, ॲक्च्युली याची मूळ संकल्पनाच पुष्कराची आहे. ट्रेकिंग करायचं, एकत्र भेटायचं, मस्त. कळसुबाई जे नाव दिसते हे इथे, कळसुबाई नाव. आणि जो मागे मी जो ट्रेक केला होता सांदन व्हॅलीचा, तर तो हा पोर्शन आहे सांदन व्हॅलीचा. शौर्य, चलो. ए, हाय करा सगळ्यांनी कॅमेरामध्ये. आता पोचलोय बेस विलेजपाशी. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं, जिथून आपण ट्रेक चालू केला होता, तर तिथंच आपण आता पोहोचलो आहे. आणि हे पहा पुढचं गाव बारीगाव. बारीगावात आपण मगाशी काल रात्री आपण इथं येऊन नाईट ट्रेक चालू केला होता आणि ह्या बारी विलेजपाशी आपण पोहोचलो. परत एकदा रात्रभर कॅम्पिंग केलं आणि कॅम्पिंग केल्यानंतर आपण आता परत इथं पोहोचलो आहे. अशा प्रकारे आपला हा ट्रेक कंप्लीट झाला आहे. येस, मस्त. आणि माझ्यासोबत ह्या पिल्लांनी पण कंप्लीट केलं आहे. हाय कर पिल्लू. वाव. खरं तर खूपच विशेष कौतुक आहे या माझ्या 5.5 वर्षाच्या मुलाचं. अतिशय छानरित्या त्याने हा कळसुबाईचा खूप अवघड असा ट्रेक एकदम सोप्या रीतीने पूर्ण केला. तसं पाहायला गेलं तर वाट अवघड आहे. ज्यांनी ट्रेक फर्स्ट टाईम करतात त्यांच्यासाठी हे नाही आहे ॲक्च्युली. म्हणजे जे ऑलरेडी ट्रेकिंग करतात, सराव करतात, त्या लोकांसाठी हा ट्रेक आहे. पण यांच्या हट्टापायी आम्ही जेव्हा यांना आणलं, पण यांनी व्यवस्थितरित्या तो पूर्णही केला, कोणाचीही मदत न घेता एकदम छान.
आतापर्यंत तुम्ही सर्वांनी माझ्या प्रत्येक व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं. कळसुबाईचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. खूप सोपा आणि छान असा हा ट्रेक आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला, याचा खूप खूप आनंद आहे. पेशन्सफुली पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.